नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण सतरा ते पंचवीस डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर agricultur & hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करा, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्रावर बंगालच्या खाडीकडून बाष्पयुक्त हवेचा प्रवाह चालू आहे. तसेच अरबी समुद्रात एक लो प्रेशर तयार झालेले आहे. त्याचाच परिणाम म्हणून दिनांक सतरा डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तसेच दिनांक अठरा डिसेंबर रोजीसुद्धा अकलूज, सातारा, पुणे या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. परंतु अकलूज आणि अकलूजजवळील परिसरात भारी प्रमाणात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा मोठा असेल, पण संपूर्ण माहितीकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. मित्रांनो, साधारणतः एकवीस ते बावीस डिसेंबर रोजी एक डब्ल्यू सु डब्ल्यू डीसुद्धा येणार आहे. तसेच वाऱ्याची चक्राकार स्थिती उत्तरेकडे येताना दिसत आहे. याचाच परिणाम म्हणून गुजरातचा काही भाग तसेच राजस्थानचा काही भागात हलका पाऊस राहू शकतो. तसेच या डब्ल्यू डीचा परिणाम हा जम्मू आणि काश्मीरमध्ये जास्त प्रमाणात राहणार आहे. मित्रांनो, दिनांक तेवीस डिसेंबर रोजी जम्मू आणि काश्मीरमध्ये भारी बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. उत्तर भारतातील भागात तापमानात हळूहळू घट होताना दिसत आहे. तसेच थंडीचे प्रमाणसुद्धा वाढताना दिसत आहे. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली या राज्यात तापमान पाच डिग्रीपर्यंत खाली आलेले आहे. त्यामुळेच या भागात थंडीचे प्रमाण वाढताना दिसत आहे. मित्रांनो, दक्षिण भारतात तामिळनाडू तामिळनाडूजवळ तसेच केरळजवळ बंगालचा समुद्र आणि अरबी समुद्रात एक लो प्रेशर आणि वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळेच तामिळनाडू, पॉंडिचेरी, चेन्नई, कोइंबतूर, मदुराई, तांजवार, केरळ, कोची या भागात मध्यम ते भारी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रावर बंगालच्या खाडीतून बाष्पयुक्त हवेचा हलका प्रवाह चालू आहे. तसेच अरबी समुद्रात केरळ दरम्यान एक लो प्रेशर तयार झालेले आहे. या वाऱ्याचा काहीसा असर या महाराष्ट्रावर होताना दिसून येतोय आणि म्हणूनच दिनांक सतरा डिसेंबर रोजी सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या भागात हलका पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच दिनांक अठरा डिसेंबर रोजी सातारा, पुणे, अकलूज या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. परंतु अकलूज आणि जवळील भागात भारी प्रमाणात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, पुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर agricultur अँड हवामान या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच इतरांनासुद्धा हा हवामान अंदाज कळावा याकरता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांना.